हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. म- मी ला- मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आमच्या घरी माझ्या भावाचं लग्न आहे. तर अ, ह्या लग्नाचा मांडव तुम्ही बघताय त्याचा असं म्हणजे अजून पूर्ण नाही झालं आहे, थोडंफार काम बाकी आहे, कारण सॅटर्डे संडे लग्न आहे आमच्याकडे. आणि मी मेहंदी वगैरे पण काढली आहे हातावर, अ, पुढे थोडीशी बाकी आहे काढायची, तर ते होईल आज उद्याकडे. तर अ, आज मी तुमचा हा व्हिडिओ मी करते त्याचं कारण आहे की आमच्या काकांकडे लग्न आहे तुळशीचं. तर त्या तुळशीचं लग्नामध्ये काय काय केलं जातं, कसं लग्न केलं जातं, तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा. सर्वप्रथम तुळशीची पूजा चालू होती. नैतिक बसला होता पूजेसाठी, म्हणजेच तोच नवरा होता. आणि नंदकाका म्हणजे आमचे भटजी, ते सुद्धा आले होते. तर ते पूजा वगैरे कशी करतात ते स सांगत होते सगळं. त्यानंतर हा एवढा मोठा मांडव आमच्याकडे केला लग्नासाठी. सॅटर्डे संडे लग्न आहे आमच्याकडे. आणि ही सगळी गँग आहे जमलेली, म्हणजे काका दादा वगैरे सगळे घरातलेच आहेत. तर आम्ही सगळे तुळशीच्या लग्नासाठी जमलेलो. तर इथे तुळशीची पूजा चालू आहे. पूजा झाल्यानंतर लग्न लागेल. आणि आमची आरू इथे छोटीशी ती अक्षता वाटत होती सगळ्यांना. आय अयान तू गेला.
मला घेऊ दे.
ए यजमातला गोरा गोरा दिसतोय.
हा, तू मला दे ना.
ये बघ इथे, हे बघ, असं घ्यायचं, इकडे बघ, इकडे बघ, असं घ्यायचं, असं उडवायचं, ते तिकडे उडवतं. ए दे शांत पडतं
नाही ती एक व्हिडिओ करते हो.
हेमन लागेल. हेमन अंतर पडलं तिथं. हा ते चालू दे, चालू दे. तेव्हा तिकडं तिकडं, तेव्हा तिकडं. हे बघ आता बघ, असं उडवायचं, तेव्हा चालू होईल. लग्न चालू होईल बघ.
ए अभि, हे बंद करून ये. हो.
अहो भटजीचा आवाज येत नाही हो.
हे बघ ऐक.
आलो मुरुडं विनायकमहं चिंतामणी त्रिपुरं लेण्याद्री
चालेल ना माझं आता. हे बघ असं उडवत आता.
गिरजात्मकं सुवर्णं
या धागा लागलो त्याला.
इकडं बघ तिकडं.
विघ्नेहरं ओझरं गामे राजन
धर धर हातात धर. नंतर उडव मी सांगेल तेव्हा.
चल वरती.
आता नाही, नंतर
संपूजितो गणपती
कुठे आहे?
थोड्या वेळाने. आता उडव उडव
सूर्या सदा
यार वरती होता ना.
उडव.
मंगलम
हे बघ.
गेली पुढं बाहेर.
शिवमंगल सावधान.
भाताचा आवाज का गेलाय?
गंगा
नंतर थांब,
बसला आवाज भटजीचा.
सेतु सरस्वती च
नंतर.
माईक नाही ना, माईक नाही.
यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्वंती वेदिका क्षिप्रा रेवती महासुरे
तिकडं जोडलंय ना. पावसाळ्यातच नाही. उद्या पडेल सुट्टी.
इकडे इकडं इकडं नाही, इकडं उडवायचं बाप्पाच्यावर.
नदीतरा ख्याता तया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता सूर्या सदा मंगलम शिवमंगल सावधान.
इकडं गाड्या. हे बघ, हे बघ इकडं उडवत. हे बघ.
राहू इकडे राहू मी.
लाभो संतती संपदा बहुतुमा लाभो तही सद्गुण साधोनी चिरकर्मयोग आपुला वा बांधवा भूषण सारे राष्ट्र झुले नहे चिकटले
नाही ते आम्ही एकच तास बघत होतो. ए नको आणू. यार हा का आलं नाही यावे. मी ग्लास बंद केलाय ना.
कीर्ती करा उज्ज्वल साई श्रम वधूवरान करता दोघे करा मी उभी वाजंत्रे बहुगडबळान करणे सूर्या सदा मंगलम शिवमंगल सावधान.
एक एक हाताने, एक एक, दोन नाही. थांब आता, थांब. बस. हे घे तू आता उडव उडव बस.
आली लग्न घटी समीप
एक हाताने, दोन हाताने नाही, एक हाताने.
निहाल.
नवरा घेऊन या वांगरा गृप्तेचे मधुपूजन करा आंतरपटा ते धरा
अगोदर येऊन
खाल्लं कुठं कसं?
दृष्टा दृष्ट वधूवरान करता
हे इकडे उडवत असं.
करा मी उभी वाजंत्रे बहु गळबळान करणे पुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
इकडं परत आलं, परत आलं. उडव.
अद्रुमदारा वस्तुम राधु वधूराद्यान शुभमांगरातून शुभलग्न सावधान.
घे. उडव.
कुलदेवताचे नाव घ्या.
घे.
इष्टदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता, शुभलग्न सावधान.
उडव. घे.
उमा महेश्वर चिंतन शुभलग्न सावधान.
उडव. घे.
ब्रह्म सावित्री चिंतन शुभलग्न सावधान.
उडव.
दोघा वधूरांचे एकचित्त सावधान. ताशा वाजंत्री सावचित्त सावधान.
उडव लवकर.
जय घंटा शब्द प्रमाण सावधान. हाती.
ते नंतर आधी हे पहिलं वाटून येतात.
मला काय परत
ती हे करते ना.
नवीन काढलेच नाही म्हणजे.
नवीन नाही काढले, हे वरती काढले. आता पुढं धर ग आरवी.
ही भजी, ह्याला भजी बोलतात.
ही आमची सगळी भुक्कड गँग. आणि हा नवरा सगळ्यांच्या आधीच खातोय.